जाईल. इलाका तुझा जरी असेल ना, तुला वाटत असेल तर इलाका माझा आहे तर बाई माझं काही बिघडवू शकत नाही. हे निळा निशांची शेरणी आहे आणि ताडोबाचं जंगल माझ्या गावाला लागून आहे.
होय ना. काय तर.
तू विचार कर का त्या चंद्रपूर जिल्ह्यामधून जर मी इकडे उडण टाकू शकते तर यातून उडण मी कुठून टाकीन, विचार कर. म्हणून तुला सांगत आहे की इलाका जरी तुझा असेल पण हा स्टेज माझा आहे, तू लक्षात ठेव. म्हणून तुला सांगत आहे काय
का?
अरे वेड्या परी वागू नको तू विचाराने बोल. अरे तू वेड्या परी वागू नको, अरे विचाराने बोल. हो जाईल आणि काट्याच्या मापामध्ये खरं खोटं बोल. अरे काट्याच्या मापामध्ये खरं खोटं बोल. अरे वेड्या परी वागू नको विचाराने बोल. अरे वेड्या परी वागू नको विचाराने बोल. अरे काट्याच्या मापामध्ये खरं खोटं बोल. अरे काट्याच्या मापामध्ये खरं खोटं बोल. आपण याचं खरं खोटं करायला आलो ना, कारण जे मी विचारतो त्याचं मला खरं खरं उत्तर दे.
होय ना.
जे मी तुला विचारतो त्याचं मला खरं खरं उत्तर दे. कारण सांगते, आज तुला हा सामना इथे लई महागात पडणार आहे. आज तुला हा सामना या नवेगावमध्ये खूप महागात पडणार आहे. आणि माझ्या प्रश्नाचं उत्तर जर खरं दिलं नाही तर हे मंडळी उठेपर्यंत सुद्धा या स्टेजवर तुला सोडणार नाही आहे, लक्षात ठेव. म्हणून हे काय म्हणते, आहा, अरे बोलण्याच्या आधी तू विचार करून पाय. अरे बोलण्याच्या आधी तू विचार करून पाय. अरे समोर इथे बसले आहे बाप आणि माय.
अरे बोलण्याच्या आधी तू विचार करून पाय, अरे बोलण्याच्या आधी तू विचार करून पाय, अरे समोर इथे बसले आहे बाप आणि माय. अरे सत्य बोला तुम्ही हो जयजी, अरे सत्य बोला तुम्ही ही काया नभो,
होय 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 होय.
आणि काट्याच्या मापामध्ये फरक होतो, अरे काट्याच्या मापामध्ये फरक होतो. ओ शाहिरा शाहिरा, म्हणून तुला सांगत आहे, हे मंडळी तर तुला आणि मला पाहायसाठी आलेली नाही, तुला आणि मला पाहायसाठी इथे आलेली नाही, कारण इथे ज्ञाना गाण्यासाठी इथे बसलेली आहे.
नाही.
कारण आपण जरी स्टेजवर असून, आपण स्टेजवर जरी इथे असून, पण इथे बसलेली मंडळी ही आपल्यापेक्षा शाहिरी आहे, लक्षात घ्या. म्हणून जे आहे ते खरं सांगा, नाही जमत असेल तर नाही म्हणा. म्हणून तुम्हाला सांगत आहे, काय काय म्हणते मी. अरे जीवा शिवा हात लावून ठिकाण सांगा तुम्ही, अरे जीवा शिवा हात लावून ठिकाण सांगा तुम्ही, अरे डोळ्या दिसून येईल तुमची खरी निशाणी. अहो जीवा शिवा हात लावून ठिकाण सांगा तुम्ही, जीवा शिवा हात लावून ठिकाण सांगा तुम्ही, आणि डोळ्या दिसून येईल तुमची खरी निशाणी. शायच्या शब्दाकडे लक्ष असू द्या. जीवा शिवा जीवा शिवा हात लावून ठिकाण सांगा तुम्ही, आणि डोळे दिसून येईल खरी तुमची निशाणी. म्हणून तुम्हाला सांगत आहे.
शिवा शिवा हात लावून ठिकाण सांगा तुम्ही, शिवा शिवा हात लावून ठिकाण सांगा तुम्ही, अरे डोळ्या दिसून येईल तुमची खरी निशाणी. अरे पोथी पुराण गाता ओ जाई, अरे पोथी पुराण गाता तुम्ही, तू दप्तर आपलं खोल.
बाई नाही, नाही, नाही.
झाकून ठेवण्यात काही अर्थ आहे का? आपण आले द्यायसाठी आलो नाही तर काय करायला आलो म्हणून म्हणते, अरे पोथी पुराण गाता तुम्ही, तू दप्तर आपलं खोल, आणि काट्याच्या मापामध्ये खरं खोटं बोल, अरे काट्याच्या मापामध्ये खरं खोटं बोल.
क्या बात है.
म्हणून आमच्या बस्ताची म्हणतात काय, निडा निशांची शायरी साधी नाही, कारण आमची परिवर्तन शायरी आहे. शाहीर साहेब, आपल्या या भारत भूमीवरून चंद्रापर्यंत लोक गेले आणि आता आपण चंद्रावरून उंदरावर, चंद्रावर गेले ना आपण आता उंदरावर होतो, याच्यामध्ये काही अर्थ नाही. म्हणून तुम्ही जसे चंद्रावर गेले तसे तारे चंद्र पाहायसाठी घ्या, म्हणून तुम्हाला सांगत आहे का काय म्हणते. अरे गुरु परशुराम म्हणे लोक होता दंग, ए गुरु परशुराम म्हणे लोक होता दंग, अरे कवी गोपी चंदाचा शाहिरीचा जंग. गुरु परशुराम म्हणे लोक होता दंग, ए गुरु परशुराम म्हणे लोक होता दंग, अरे कवी गोपी चंदाचा शाहिरीचा जंग.
ओ शाहीरजी, अरे पाहू तुमचं पाणी, तुमची हवा झाली गोल.
क्या बात है!
कोणती पुराण गाता? अरे पाहू तुमचं पाणी, तुमची हवा झाली गोल.
होय, होय.
ओ शाहीर, आणि काट्याच्या मापामध्ये खरं खोटं बोल. अरे काट्याच्या मापामध्ये खरं खोटं बोल. आमदारांनी ते समाप्त झाले.